ज्ञानियांचा राजा ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर, नामा म्हणे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. श्री क्षेत्र आळंदी आणि श्री क्षेत्र देहू पालखी मार्गावर संतभूमी पिंपरी चिंचवडमध्ये भव्य संतसृष्टी उभारण्यात आली आहे. चऱ्होली वडमुखवाडी येथील पालखी मार्गावर संत सृष्टी आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज व संत नामदेव महाराज यांच्या भेटीचा प्रसंग अगदी हुबेहूब चित्रित करण्यात आला आहे. होय, पिंपरी चिंचवड महापालिका प्रशासनाच्या माध्यमातून संत सृष्टी आणि म्युरल्स वारकरी संप्रदायाचं लक्ष वेधून घेत आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार श्री महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकाराने साकारली आहे. आज राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते या श्रद्धास्थळाचं राष्ट्रार्पण होत आहे. ज्ञान, भक्ती आणि सेवाभाव यांची त्रिसूत्री उभी करणाऱ्या संतांनी महाराष्ट्राच्या वारकरी आणि आध्यात्मिक वैभवाची आत्मा घडवली आहे. संत म्हणजे केवळ धर्मोपदेशक नाही, तर ते समाजाचे शिल्पकार होते. त्यांनी शब्दांनी ओवली श्रद्धा, आचारांनी घडवला आचारधर्म आणि त्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचं भान दिलं आहे. तुकोबा, ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, संत चोखोबा यांची शिकवण आजही आपल्या जीवनाला दिशा देते. ही संत सृष्टी म्हणजे एक अमूल्य शिल्प आहे. विचारांचं, संस्कारांचं आणि दिव्य प्रकाशाचं प्रतीक आहे. संत सृष्टी आणि संत समूह शिल्पाचे लोकार्पण करताना आम्हाला विशेष आनंद होत आहे. निरंतर विश्वास पिंपरी चिंचवडकरांचा, संकल्प शहराच्या शाश्वत विकासाचा.